नमस्कार मंडळी, welcome to my vlog. तर आजच्या या व्लॉगमध्ये मी सांगणार आहे की माझ्या मुलीचा आजचा अभ्यास काय आहे आणि मी तिला काय शिकवत आहे. तर बघा. Hanu, what are you doing?
I am reading, Mama.
What you are reading?
This word needing, Mama.
Okay okay Hanu, read this, read this all, read this.
A bag, a man, a cat, a cat, a tag, a van, a tap, a bag, a tag on a mag.
Hanu, on means?
On
Translate in Marathi. Translate this sentence in Marathi.
बॅगच्या वर एक टॅग आहे.
Very good. तर मंडळी बघितलं, आज मी तिला रीडिंग सांगितलं. तिचं रायटिंग वर्क कंप्लीट झालेलं आहे. तर आज मी तिला रीडिंग सांगितलं. रोज मी तिला कमीत कमी दहा मिनटं तरी रीडिंग करायला लावते, कारण रीडिंग करणं पण तेवढंच आवश्यक आहे जेवढं तिला बोलता येईल इंग्लिश, रीडिंग करता येईल आणि लिहिता पण येईल. Hanu, read this.
Read this.
Okay, read this.
Dad has a cat. Cat is by Dad. Dad is sad. The cat has a hat. The rat has a
हनुचं तर बघून झालंय. आता किचनमध्ये काय सुरू आहे ते मी तुम्हाला दाखवते. चला. तर बघा, किचनमध्ये बघा काय सुरू आहे. मटन, इथे मटनची भाजी बनवत आहे. फ्रेंड्स, तर आजची स्पेशल भाजी बनवून झालेली आहे तयार, सावजी मटन, हे बघू शकता. तर या मग जेवण करायला.
नाही बघू शकता तुम्ही.
तर आजचा ब्लॉग इथेच संपतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.